नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तुम्ही कधी संत्र्यांना उन्हामध्ये सुकवून बघितलंय का? त्याची चव कशी लागते आणि त्या कशा होतात? नसेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की मी तुम्हाला दाखवणार आहे संत्र्यांना उन्हामध्ये सुकून त्याची चव तुम्हाला सांगणार आहे. चला तर बघूया. इथे दोन ताज्या संत्र्या घेतल्या आहे. आता यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर अशा प्रकारे यांना चोळून धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यावर जी काही धुळधाळ असेल ती निघेल. धुतल्यानंतर एका कापडावर ठेवूया व यांना पुसून घेऊया. संत्र्यांना कोरडं करून घेतलं आहे. आता यांना चिरून घेऊया. चिरण्यासाठी एक धारदार सुरी घेतली आहे. सुरीने यांना अशा प्रकारे स्लाइसमध्ये चिरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे असे जाडसर याचे स्लाइस करून घ्यायचे आहे. संत्रीला चिरण्यासाठी धारदार सुरी घ्या, म्हणजे संत्री खूप इझिली कट होते, नाहीतर जास्त बळ दिल्यास संत्रीतील ज्यूस बाहेर येतो. तर अशा प्रकारे यांना इझिली कट करून घेऊया व यातील जितक्या बिया काढता येईल त्या सर्व मी काढून घेतल्या आहे. संत्रीमधील बिया सुरीच्या मदतीने अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहे. ह्या बिया सुकल्यानंतर चांगल्या लागत नाही खाताना, त्यामुळे सर्व बिया शक्यतो काढूनच घ्यायच्या आहे. अशा प्रकारे यातील सर्व बिया मी काढून घेतल्या आहे. आता दुसऱ्या संत्रीलाही कट करून घेऊया. संत्रीचं जे साल असतं तेही आपण सुकवणार आहोत, कारण की तेही खूप चांगलं असतं. तर अशा प्रकारे सर्व संत्रीला चिरून घेऊया व बियाही काढून घेऊया. संत्रीचे स्लाइस थोडे जाडसरच करायचे, कारण की संत्री सुकल्यानंतर अजून थोडीशी बारीक होते. तर अशा प्रकारे सर्व संत्री चिरून घेतली आहे. आता एका प्लेटमध्ये एक कप साखर घेतली आहे, त्यामध्ये हे स्लाइस असे बुडवून घ्यायचे आहे दोन्ही साईडने व दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे संत्रीचे सर्व स्लाइसला साखरची कोटिंग करून घेऊया. चांगले डिप करायचे आहे व दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. संत्रीला आपण साखरेची कोटिंग करत आहोत, त्यामुळे सुकल्यानंतर खूप मस्त चव येते आंबट गोड. तर आता इथे साखर थोडीशी कमी झाली आहे, तर अजून अर्धा कप साखर घेतली होती व बाकीचे स्लाइस ही कोटिंग करून घेतले आहे व प्लेटमध्ये ठेवले आहे. आता आपण यांना उन्हामध्ये सुकवणार आहोत. तर आता यांना उन्हामध्ये ठेवूया. साखर व संत्रीमधील पाण्यामुळे याला आता थोडंसं पाकसारखं पाणी सुटणार आहे, तर ते चांगलं आपल्याला उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे. वरून एक झाकण ठेवूया, म्हणजे धुळधाळ जाणार नाही. संत्र्याचे स्लाइस उन्हामध्ये सुकून दोन दिवस झाले आहे व आज हा तिसरा दिवस आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. तर ताटामध्ये कडेला असा पाक आहे व स्लाइस उचललं की त्या खालीही पाक आहे. हा पाक आपल्याला चांगला सुकवून घ्यायचा आहे. तर हे स्लाइस मी पलटून ठेवत आहे व पुन्हा झाकण ठेवून याला उन्हामध्ये ठेवूया.
तर आज हा पाचवा दिवस आहे. तुम्ही बघू शकता हा पाक आता थोडा सुकू लागला आहे, पण तरीही पलटलं की त्याखाली पाक आहे. तर सर्व स्लाइस पुन्हा पलटून घेऊया व यांना चांगलं सुकून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत हे स्लाइस चांगले सुकत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. जर कडक ऊन असेल तर हे स्लाइस लवकर सुकले जातात, पण ऊन जर थोडं कोवळं असेल तर यांना सुकवण्यासाठी थोडे जास्त दिवसही लागू शकतात. तर अशा प्रकारे सर्व स्लाइस मी पलटून घेतले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे हे. झाकण ठेवूया व उन्हामध्ये ठेवूया. आता हा आज सातवा दिवस आहे. तुम्ही बघू शकता यातील पाक एकदम नाहीसा झाला आहे. तरीही हे स्लाइस थोडेसे ओलसर आहे, तर यांना अजून सुकवून घ्यायचं आहे. तर यांना थोडंसं आलटून पलटून घ्यायचं आहे, म्हणजे हे सर्व साईडने चांगले सुकतील. संत्र्याचे स्लाइस सुकून आज आठवा दिवस आहे. तुम्ही बघू शकता हे थोडेसे छोटे झाले आहे व वरून एक चकाकी आली आहे, अशी चमकच आली आहे वेगळीच. तर यांना आलटून पलटून घेऊया व पुन्हा झाकण ठेवून चांगलं यांना सुकवून घेणार आहोत. तर आज नववा दिवस आहे. तुम्ही बघू शकता हे स्लाइस एकदम बऱ्यापैकी चांगले सुकले गेले आहे व एकदम असे छोटे छोटे झाले. आता यांना ट्रान्सफर करून घेऊया दुसऱ्या प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी चांगले सुकले आहे आणि दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर केल्यामुळे आता हे चांगले अजून सुकतील. तर पुन्हा झाकण ठेवूया व चांगलं सुकवून घेणार आहोत. इथे प्रत्येक दिवशी मी झाकण ठेवलेलं आहे, कुठे दाखवलं आहे आणि कुठे नाही दाखवलं आहे. तर उन्हामध्ये चांगलं सुकवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. संत्र्याच्या स्लाइसला दहा दिवस उन्हामध्ये ठेवलं आहे व आता मी झाकण काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता हे स्लाइस एकदम व्यवस्थित सुकले गेले आहे. तुम्ही बघू शकता हे बारीक झाले आहे व यातील साखरेचा पाकही व्यवस्थित सुकला गेला आहे. तर तुम्ही बघू शकता हे स्लाइस खूप मस्त दिसत आहे, तेवढे चविष्ट बनले आहे. हे स्लाइस खाताना एकदम मस्त आंबट गोड लागतात आणि तोंडाची चव वाढवतात. घरामध्ये लहान असो की मोठे सर्वांना चॉकलेट किंवा कॅडबरी खूप आवडते, पण असं आपण हे बनवून ठेवलं ना एका वर्षासाठी, तुम्ही येता जाता हे खाऊ शकता आणि चॉकलेट वगैरे खाण्याची इच्छाही होणार नाही, इतकं चविष्ट लागतं हे. तर आता हे स्लाइस मी एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवत आहे. तुम्ही याला कधीही खाऊ शकता, खूप मस्त लागतात. संत्र्याचे स्लाइस सुकवण्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागते, पण याचा थोडा तुकडा खाल्ला ना ती सर्व मेहनत आपण विसरून जातो, इतके चविष्ट बनतात हे. स्लाइस सुकवताना फक्त एवढं लक्षात ठेवायचं, यांना चांगलं सुकवून घ्यायचं आहे उन्हामध्ये आणि चांगलं आलटून पलटून घ्यायचं आहे प्रत्येक दिवशी, म्हणजे सर्व साईडने चांगले सुकले जातील. वरून झाकण टाकायचं आहे म्हणजे धूळधाळ यामध्ये जाणार नाही. संत्र्याचे स्लाइस तुम्ही एका वर्षासाठी एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून स्टोअर करू शकता. फक्त काढताना ओले हात घालायचे नाही, म्हणजे हे जास्त काळ टिकेल.
तयार आहे संत्र्याचे स्लाइस. तुम्ही याला ऑरेंज कँडीही म्हणू शकतात. तर खूप मस्त लागते, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.